दारू दुकान बंद दारू पाहिजे कानवंत हो दारू शिवाय रात नाही बोलवत काय आर्यपूर वालीला काय बंदी दारू पाहिजे बंदी तुम्ही आम्हाला उत्तर द्या आचारसंहितेच्या आधी फेरपडताळणी होऊन इलेक्शनची तारीख पण तुम्ही करा आठ दिवसाची मुदत उपायुक्ताला देतो आता लिखे आदेश उपायुक्ताला काढतो आठ दिवसाच्या आत त्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्याकडे आला पाहिजे आठ दिवसात ठीक आहे पुढच्या लडक्या बहिणीचा एक एक पुकार मी अशुभ नलवडे गावचे सरपंच यांची पत्नी आणि गावाचा एक नागरिक म्हणून मी माझं मत मांडत आहे गेले महिने महिन्याखाली आम्ही सगळ्या महिला मिळून हा लढा लढत आहोत आणि या ज्या महिला आत्ताच्या संख्येने उपलब्ध आहेत आहे आम्ही फक्त प्रतिनिधित्व करण्यासाठी एवढ्या महिला या संख्येने मोठ्या संख्येने इथे उभ्या राहिलेल्या भविष्यातली सगळी पिढी तरुण पिढी उद्ध्वस्त होण्यासाठी या कार्याला वेळ लागणार नाही आहे याचा निषेध करण्यासाठी आम्ही ठामपणे इथे आहोत आणि या सगळ्यासाठी सरकारने आमचा या सगळ्या कार्याचा पाठपुरावा घ्यावा आणि हे दुकान बंद करावं पालकमंत्र्यांना तसेच पूर्ण सरकारला आमची हात जोडून विनंती आहे की या सगळ्या महिलांचा पुकार तुम्ही ऐकावा आणि लाडक्या भावाने लाडक्या बहिणींसाठी काय करायचं असतं तर दीड रुपये द्यायचे नसतात लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावाने दारूचं दुकान बंद करायचं असतं लाडक्या बहिणी महात्मा गांधीजींनी सांगितलं होतं की नशामुक्त भारत व्हायला हवा परंतु हे सरकार मात्र दिवसेंदिवस उत्पादन शुल्क विभाग असेल सरकार असेल दारूच्या दुकानांना पायघड्या घालण्याचं काम करते आहे आणि सामान्य माणसांना मात्र नागवण्याचं काम करते आहे असं या ठिकाणी आपल्याला सांगतो त्यांनी आमच्या निवेदनाचा गांभीर्य विचार करायला पाहिजे नाही तर हे गावकरी त्यांच्या पद्धतीने हे दारूचं दुकान बंद कसं करायचं हे ठरवतील